राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत नेहमी आपण एक गणिताचा व्हिडिओ घेत असतो. हा गणिताचा व्हिडिओ यासाठी करत असतो की मुलांना हे आलं पाहिजे. आपण घाबरलं नाही पाहिजे गणिताला. आता मग हे आले पाहिजे म्हणून आपण घेतो आहे. चला, तर हे गणित कसं सोडवायचं? कंसा म्हणजे दोनला घात, दोनला छेद तीन गुणीला तीनला घात, दोनला घात तीन गुणीला तीनला घात तीन, कंसाला घात आहे 3 3/5, गुणिला गुणाकाराचं चिन्ह, कंसामध्ये दोनला घात दोन गुणिला पाचला घात चार, कंस बंद, त्याला घात दोनला छेद पाच. हा गुणाकाराचं चिन्ह, पुन्हा दुसऱ्या कंसामध्ये दोनला घात दोन गुणिला तीनला घात एक गुणिला पाचला घात दोन, कंसाला घात आहे 1/5. तर अशा प्रकारे गणित सोडवत असताना मुलं अशा गणिताला घाबरतात. तर न घाबरण्याच्या ऐवजी आपण हे सोडवण्याचा प्रयत्न करू. ते सोडवायचं कसं? आधी काय घ्यायचं? दोनला घात किती आहे? हा, दोनला घात तीन. मग याला गुणिला 3/5 असं लिहायचं आपण.
3/5.
मग गुणाकाराचे चिन्ह. मग तीनला घात किती आहे? हे तीन. तीन, तीनला घात तीन आहे, गुणिला हा, 3/5.
3/5.
अशा प्रकारे सोडवायचं. गुणिला हे पाच इथे आहे. हा हा दोनला घात किती आहे? दोन.
गुणिला 2/5.
हा, 2/5. हा, मग गुणिला पाचला घात चार गुणिला 2/5.
2/5.
तर हे ह्या कंस सोडवला. हा तो कंस आहे इथं, हा सुटला आपला एवढा. हा कंस हा सोडवला. आता हा तिसरा कंस इथं सोडवतो आपण. हा तिसरा कंस कसा आहे? दोनला घात दोन गुणिला एक 1/5. हा, गुणिला तीनला घातांक एक गुणिला 1/5. हा हा गुणिला पाचला घात दोन गुणिला 1/5.
1/5.
हा झाला आपला तिसरा कंस. हा पहिला कंस, दुसरा कंस, तिसरा कंस, त्याला आपण सोडवला. आता याला पूर्ण आता खाली सोडून टाकू आपण. याला आधी सोडवायचा. मग आता हे कसं आहे? दोनला घात तीन गुणिला तीनला घात पाच, याचं उत्तर किती येते?
दोनला घात 9/5.
हा, दोनला घात नऊ पाच.
अपॉन पाच.
Very good. आणि मग गुणिला तीनला घात कसं येते?
9/5.
तीन तिरी नऊ आणि त्याला घात पाच. याचं उत्तर 9/5 येते. म्हणजे हे तर नऊ येतात आणि पाच झालं. ह्या सुटला. मग गुणाकार आहे. आता हा हे सोडून टाकायचं आहे. दोन ला घात दोन ला घात दोन गुणिला 2/5, याचं उत्तर किती येते?
दोन ला घात 4 अपॉन 5.
हा, दोनला घात 4 अपॉन 5. व्हेरी गुड, आलं. आता गुणाकार, पाचला घात किती येते?
8 अपॉन 5.
चार दोन्ही आठ नाही ते पाच, 8 अपॉन 5. इथपर्यंत लक्षात आलं. आता गुणीला हा तिसरा सोडून घ्यायचा आता. हा, दोनला घात किती येते?
2 अपॉन 5.
2 अपॉन 5.
5.
हा, हे 2 अपॉन 5 झाले. हा, गुणीला तीनला घात
1 अपॉन 5.
हा, 1 अपॉन 5.
5.
व्हेरी गुड, समजलं? हे तीन आहे आपले, तीनला घात आणि गुणीला पाचला घात हा, 2 अपॉन 5.
2 अपॉन 5.
काऊन आले दोन? हे अंश अंशाचा गुणाकार, छेदाछेदाचा गुणाकार, दोन बे एक बे आणि पाच एक पाच. हा, इथेपर्यंत सुटलं. हा, आता काय करायचं आहे आपल्याला की आता आपण जे संख्या इथे खाली दिलेल्या संख्या 2 आहे, 3 आहे, 2 आहे, 5 आहे, 2 आहे, 3 आणि 5 आहे, म्हणजे वेगवेगळ्या संख्या दिल्या तर आपण सारख्या संख्या एकत्र करायच्या, म्हणजे गणित आणखी सोपी होते. म्हणून एकत्र करण्यासाठी आपल्याला काय करू आता आपण? दोनला घात
9 अपॉन 5.
9 अपॉन 5 गुणिला
2 ला घात 4 अपॉन 5.
हा, दोनला घात 4 अपॉन 5 झाला.
4 अपॉन 5.
आणखी आहे का दोनचा?
गुणिला.
हा, दोनला हा एक आहे. हा, दोनला घात
2 अपॉन 5.
5. हा, हे मिळालं. हा, दोन दोनचे मिळाला. तसं गुणीला आता तीनचं बघा, तीनला घात
9 अपॉन 5.
9 अपॉन 5 गुणिला
गुणिला 3 ला घात 1 अपॉन 5.
तीनला घात हा, व्हेरी गुड, 1 अपॉन 5 हे मिळालं. हा, झालं, दोन दोनचे झाले, तीन तीनचे झालं. आता पुन्हा काय गुणाला गुणीला कशाचा आहे? 5. हा, पाचला काय आहे?
8 अपॉन 5.
पाचला 8 अपॉन 5.
5.
इथे घ्यायचं आहे आपल्याला 8 अपॉन 5. 8 अपॉन 5 झालं. त्याच्यानंतर
गुणिला
हा, गुणीला
5 ला घातांक 2 अपॉन 5.
पाचला घातांक 2 अपॉन 5 आला इथं.
5.
हा, म्हणजे पाच पाचच्या सारख्या संख्या. आता याला आपण आधी सोडून घ्यायचं, दोनला, मग तीनला सोडवायचं आणि मग पाच पाचला सोडवायचं. तर हे सोडवताना काय करतो आपण? म्हणजे प्रत्येक ठिकाणी दोन आहे आणि त्याला असं असेल तर आपण काय कोणतं सूत्र वापरतो? समजा येला घात यम, काय येला घात यम गुणीला येला घात यन, ह्या सूत्राचा इथं वापर होते. काऊन होते ते वापर? म्हणजे इथे जर दोन्ही ठिकाणी ए ए आहे ना, त्याला जर घात यम आणि एन असेल तर याचं सूत्र कसं तयार होतं?
एला घात यम अधिक यन.
हा, यम अधिक एन होतं. तर या सूत्राचा वापर करून आता हे आपल्याला सोडवायचं. म्हणून ह्या सूत्राचा ह्या लक्षात ठेवायचं, या सूत्राचा वापर करायचा. म्हणून वरच्या जेवढे काही त्याला घात आहेत सगळ्याची काय होईल? बेरीज होईल. म्हणून आता ह्या सूत्राचा वापर करूया आपण आणि सोडवूया. मग दोनला घात 9.
2 ला घात.
9 अपॉन 5.
5 अधिक
अधिक 4 अपॉन 5.
4 अपॉन 5.
अधिक
हा, हे 5 अधिक
2 अपॉन 5.
2 अपॉन 5.
5.
हा, हे एवढा याला सोडवायचं, हे हा हे सोडवायचं. मग गुणाकार याला कसं लिहिता येईल आपल्याला?
3 ला घात 9 अपॉन 5.
घात 9 अपॉन 5 अधिक 1 अपॉन 1 अपॉन 5 लिहिता येईल असं.
अधिक 5.
हा, मग गुणीला आता याला कसं लिहिता येईल?
5
5 8 8 अपॉन 5 अधिक 2 अपॉन 5.
8 अपॉन 5. अधिक 2 अपॉन 5. 5.
आला लक्षात? हा, आता हे बेरी हे आता हे 5 5चे आहे, हे 3, हे 3चा आहे आणि हे 5चा आहे. तर याला आपल्याला सोडून घ्यायचं आहे. तर याची बेरीज कशी करता येईल आता आपल्याला?
बरोबर.
हा, म्हणजे छेद सारखे आहे तर छेद जसाचा तसा लिहून टाकू आपण. हा, मग 2 लाखात किती येईल?
15.
छेद सारखे तर मग 5 येईल आपल्या छेदामध्ये. हा, आहे की नाही? छेदामध्ये 5 येईल. हा, वर किती येतील?
15.
हा, 9 9 4 13 2 15.
13. 15.
किती आले?
15.
15 आले. हा, याला सोडवला. हा, गुणीला 3ला. हा, याला किती येईल?
10 अपॉन 5.
हा, 10 अपॉन 5.
5.
हा, सुटले आपलं 10 अपॉन 5. हा, त्याच्यानंतर ह्या 5ला किती येईल हे?
10 अपॉन 5.
10 अपॉन 5.
5.
व्हेरी गुड. आलं. म्हणजे याला मग याला आणखी सिम्प्लिफाय करता येते. काय येईल आपले सिम्प्लिफाय?
2 ला घात 3.
2 ला घात 3 गुणिला
गुणिला 3 ला घात 2 गुणिला 5 ला घात 2.
3 ला घात 2 गुणिला 5 ला घात 2. बरोबर. आता समजलं? इथपर्यंत आपण आलो. मग आता 2 ला घात 3 म्हणजे किती होते? 2 ला घात 3 8.
8.
हा, 3 ला घात 2 किती होते?
9.
9. आणि 5 ला घात 2 किती होते?
25.
25 झाला. आता ह्या याचा जर आपण गुणाकार केला 8 गुणिला 9 गुणिला 25, याचा गुणाकार करायचा, जे उत्तर येईल ते तुमचं उत्तर मिळेल. चला, गुणाकार किती येतात करून पाहू आपण. हा,
1800.
1000.
800.
व्हेरी गुड. झाला गुणाकार 1000. याचं उत्तर किती आलं?
1800.
1000. तसं दिसते आपल्याला फार मोठं गणित, परंतु सोडवताना जर बारीक लक्ष जर दिलं तर आपल्याला सोडवता येते. चला, एक रिव्हिजन म्हणून पटापट बघून घेऊ आपण. असं जर दिलं असेल तर जे कंसाला जे दिलेले आहे, घात दिलेला आहे, त्या घातांनी काय करायचा? आतमधल्या कंसामधल्या संख्येच्या घाताला गुणाकार करायचा आणि तो गुणाकार याचा प्रत्येकांचा लिहित बसायचा. मग तो झाल्यानंतर मग काय करायचं? जो ज्या संख्येतला घात आहे त्या घाताचा गुणाकार आहे तर घाताघाताचा गुणाकार करायचा. जसं 3 गुणिला 3 9 आणि छेद जो 5 आहे 5, 5 एक 5 याला 1 असते, मग झाला. याप्रमाणे सगळं सोडवायचं आणि असं लिहित आणायचं. मग त्याच्यानंतर काय करायचं, सूत्राचा वापर करायचा. कोणत्या सूत्राचा करायचा, ए ला घात एम गुणिला ए ला घात एन बरोबर ए ला घात एम अधिक एन, या सूत्राचा वापर करायचा आणि त्याला इथे असं लिहायचं. या सूत्राचा वापर करून आपण लिहिल्यानंतर या दोघांचा गुणाकार हे केल्यानंतर त्याप्रमाणे आपण हे सारखे सारखे घेऊन मग याचा वापर करून ह्या अधिक करायचं. 9ला 5 अधिक 4 हे यांची बेरीज करायची. बेरीज करताना छेद सारखा असला तर अंशांशाची बेरीज करायची. त्या अंशाची बेरीज गेली 15 आहे ते छेद तसाचा तसं लिहायचा, म्हणून प्रत्येकाचं तसं करायचं आणि याला सोपी रूप द्यायचं आणि सोपी रूप देऊन तो गुणाकार येतो, मग नंतर येतो उत्तर. तर अशा प्रकारे एवढं मोठं जर गणित असलं तरी हे सोडवण्याचा आपण हे गणित वारंवार सोडवण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे तुम्हाला सोपी जाईल. जय गुरुदेव, जय गुरु. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव. आणि आजचा सुविचार आहे आपला, विद्यार्थी लिहिता, अतिथी देवो भव. म्हणजे कधीही आपल्याकडे कुणी जरी आलं तर त्याचं आपण स्वागत करायला पाहिजे. ठीक आहे, अतिथी देवो भव. ठीक आहे, हां, धन्यवाद.